नमस्कार. आज आपण संत नामदेवांच्या आयुष्यातले काही अ, विलक्षण प्रसंग आणि त्यांची अटूट भक्ती यावर बोलणार आहोत. आपल्याकडे ना म्हणजे एका हिंदी भक्तिपटाच्या कथानकावर आधारित अशी माहिती आहे जी त्यांच्या लहानपणापासूनच्या श्रद्धेवर आणि काही चमत्कारी अनुभवांवर प्रकाश टाकते.
हो, अगदी. आणि या माहितीतून आपण नामदेवांच्या भक्तीची ताकद, त्यांची ती अविचल श्रद्धा, म्हणजे भोळी पण अगदी दृढ, ती कशी होती हे बघूया. आणि त्यातून त्यांच्या आयुष्याला, त्यांच्या शिकवणीला कसा आकार मिळाला हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हम्म, सुरुवात करूया त्यांच्या लहानपणीच्या एका खूप प्रसिद्ध प्रसंगापासून. म्हणजे त्यांचे वडील दामासेठ ते एकदा बाहेरगावी गेले होते आणि मग लहानग्या नामदेवांवर जबाबदारी आली विठ्ठलाला नैवेद्य दाखवायची, म्हणजे देवासाठीचा खास प्रसाद असतो तो.
हो हो, तो नैवेद्याचा प्रसंग, बरोबर. आणि इथे नामदेवांचा तो सरळ, अगदी थेट भाव दिसतो आपल्याला. ते विठ्ठलाला मूर्ती नाही मानत, जणू काही जिवंत व्यक्ती आहे असं समजून जेवायला बोलवतात.
आणि देव काही जेवत नाहीत, मूर्ती कशी जेवणार हे पाहून ते हट्ट धरतात. अगदी म्हणजे स्वतःला इजा करून घेईन, डोकं आपटेन असं म्हणतात.
बरोबर.
हा फक्त हट्ट नाहीये, हा देवावरचा त्यांचा तो पूर्ण विश्वास आहे. त्यांची श्रद्धा दिसते यात.
आणि म्हणतात की काय झालं, त्यांची ती तीव्र निरागस भक्ती, तो हट्ट, यामुळे प्रत्यक्ष विठ्ठल आले, प्रकट झाले आणि त्यांनी तो नैवेद्य खाल्ला.
हा प्रसंग म्हणजे केवळ चमत्कार नाहीये.
नाही नाही, भक्ताच्या भावाला देवाने कसा प्रतिसाद दिला याचे हे उत्तम उदाहरण आहे.
अगदी.
आणि याच निस्सीम भक्तीतून पुढे त्यांच्या आयुष्यात असे अनेक प्रसंग घडलेत जिथे देव आणि भक्त यांच्यातलं नातं एका वेगळ्याच पातळीवर गेलेलं दिसतं. असाच तो दिवाळीतला प्रसंग आहे एक.
हो, आठवला. नामदेव विठ्ठलाला घरी बोलावतात अभ्यंग स्नानासाठी.
हम्म पण मग देव मंदिरातून कसा येणार, भक्त काय म्हणतील, असा सगळा विचार होतो. आणि मग एक वेगळाच तोडगा निघतो.
काय करतात ते?
विठ्ठल म्हणतात, मी तुझी जागा घेतो. आणि नामदेव स्वतः मूर्ती बनून देव्हाऱ्यात उभे राहतात.
अरे बापरे!
पण मग
पण तिथे त्यांना ते सोपं जात नाही. थंड पाणी अंगावर पडतंय, मुंग्या चावतायत, त्रास होतो.
म्हणजे देवपण सोपं नाही हे त्यांना कळलं असेल.
बरोबर. या अनुभवातून नामदेवांना केवळ मूर्तीचे शारीरिक कष्ट नाहीत, तर मला वाटतं भक्तांच्या अपेक्षांचं ओझं कसं असतं, देवत्वाची जबाबदारी किती मोठी असते याचीही जाणीव झाली असावी. ही त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी एक महत्वाची शिकवण ठरली असेल नक्कीच.
हम्म
त्यांच्यात भक्ती तर होतीच, पण एक करुणा आणि जगावेगळं व्यवहारज्ञान म्हणावं का काय, ते दाखवणारा पण एक प्रसंग आहे. ते बाजारात कापड विकायला जातात आणि तिथे थंडीने कुडकुडणारे गोणोबा नावाचे एक गरीब गृहस्थ दिसतात.
आणि नामदेव काय करतात? सगळी कापडं त्यांना देऊन टाकतात.
हो. वडील विचारतात, पैशांचं काय?
तेव्हा ते सांगतात, गोणोबा पुढच्या बाजारात पैसे देतील. आणि गंमत म्हणजे साक्षीदार कोण?
तर दगडोबा म्हणजे एक दगड.
वडील तर काळजीत पडले असणार. मुलगा अगदीच अव्यवहारी आहे असं वाटलं असेल त्यांना.
स्वाभाविक आहे, वडिलांना काळजी वाटणं हे स्वाभाविक आहे आणि पैसे काही मिळत नाहीत, वडील रागावतात मग नामदेवांवर.
तेव्हा नामदेव त्या दगडालाच घरी घेऊन येतात, दगडोबांनाच. म्हणतात हाच गुणोबा.
हो, आणि मग पुढे असं म्हणतात की एका संताचा स्पर्श होतो त्या दगडाला आणि तो दगड सोन्याचा होतो, पारस म्हणतात तसा.
आणि त्यातून मग तो व्यवहार पूर्ण होतो. म्हणजे हे केवळ चमत्कार नाहीत खरं तर.
नाही, नामदेवांचा तो माणसांवरचा आणि कदाचित नियतीवरचा एक वेगळाच विश्वासातून दिसतो. त्यांचं वेगळं पण दिसतं.
त्यांची दृष्टी फक्त पंढरपूर पुरती नव्हती, हेही महत्वाचं आहे.
अगदी. तो एक प्रवासातला किस्सा आहे ना, थकल्यामुळे ते एका शिवलिंगावर पाय ठेवून झोपतात.
हो, आणि कुणीतरी त्यांना विरोध करतं.
तेव्हा नामदेव काय म्हणतात, जिथे देव नाही तिथे माझे पाय ठेव. आणि ती व्यक्ती त्यांचे पाय जिथे जिथे बाजूला करते तिथे शिवलिंग प्रकट होतं असं म्हणतात.
यातून देव सगळीकडे आहे, सर्वव्यापी आहे हाच संदेश मिळतो.
बरोबर. आणि याच व्यापक दृष्टीतून त्यांचे गुरु त्यांना उपदेश देतात की तुमची कीर्ती फक्त पंढरपूरपुरती मर्यादित ठेवू नका, भारतभर फिरा, विशेषतः पंजाबमध्ये जाऊन भागवत धर्माचा प्रसार करा.
आणि त्यांची कीर्ती मग देशभर पसरली. त्यांचे अभंग आजही गायले जातात तिकडे.
हो, आणि या सगळ्या प्रवासात त्यांच्या अभंगांमधून, कीर्तनांमधून एक गोष्ट सतत जाणवते, नामस्मरणाचं महत्त्व. ईश्वर म्हणजे कसा? ओल्या मातीसारखा. भक्त ज्या भावनेनं बघेल तसं रूप घेतो आणि हा भवसागर पार करायला नामाची नौकाच सर्वश्रेष्ठ आहे. हा त्यांच्या शिकवणीचा गाभा आहे.
तर नामदेवांच्या आयुष्यातले हे प्रसंग जसे आपल्याला या माहितीतून कळतात, ते भक्तीची अफाट शक्ती आणि देवाचं ते भक्त वात्सल्य ते अधोरेखित करतात. त्यांची श्रद्धा खरोखर जगाच्या नियमांच्या पलीकडे जाणारी होती.
हम्म. आणि यातून एक विचार नक्कीच मनात येतो की आपली श्रद्धा, आपले विचार किंवा आपली कृती जरी जगाला कितीही वेगळी वाटली, अव्यवहारी वाटली, पण त्यात जर प्रामाणिक आणि उत्कट भाव असेल तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होऊ शकतात का? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.